कोकणात गणेश चतुर्थीला अनेक गणेश भक्त वैविध्यपूर्ण सजावट आपल्या लाडक्या बाप्पा चरणी साकारत असतात. अशातच Sindhudurga जिल्ह्यातील कुडाळमधील साळगाव या गावात मूळ बलुचिस्तान इथे असलेली हिंगलाई देवीची मूळ प्रतिमा साकारलेली आहे. इको फ्रेंडली अशी सजावट यावेळी स्नेहल धुरींनी साकारलेली आहे. याचाच संपूर्ण आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवींनी, आपण पाहूयात.
Sindhudurga जिल्ह्यामध्ये गणपतीचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मी ज्या ठिकाणी आहे ते साळगावमध्ये स्नेहल धुरी यांच्या घरी आहे. आपण ठिकठिकाणी वेगवेगळे देखावे आपण आजपर्यंत पाहत आलो. आज जो तुम्ही देखावा पाहणार आहेत ते मी तुम्हाला माझ्या पाठीमागे हा जो गणपती आहे त्या ठिकाणी हा गणपतीचं दृश्य पाहत आहे. त्या ठिकाणी वरती जी हिंगलाई देवी आहे त्या देवीचं जसं हुबेहूब जे रूप आहे त्या पद्धतीने हा इको फ्रेंडली मात्र देखावा त्यांनी केलेला आहे. तो कशा पद्धतीने केला आहे, कसा केला आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत ज्यांनी हा बनवला आहे ते स्नेहल धुरी माझ्यासोबत आहेत. स्नेहलजी, काय सांगाल, कशा पद्धतीने हा तुम्ही इको फ्रेंडली गणपती बनवला आहे?
ॲक्च्युली खरं सांगायचं तर दरवर्षी मी बाप्पाचरणी अनेक तीर्थक्षेत्रांच्या प्रतिकृती साकारतो. यंदाही आम्ही मुंबईतील अंधेरी स्थानातील अंधेरी येथील वर्सोवा नगरीतलं जे कोळी लोकांचं आराध्य दैवत आहे हिंगलाई देवी, त्या देवीचा गाभारा या ठिकाणी आम्ही साकारला आहे.
किती दिवस लागले हे सर्व तुम्हाला बनवायला?
मुळात हे बनवण्याकरता एक 2-3 दिवसाचा कालावधी मला या ठिकाणी लागला आहे.
दरवर्षी तुम्ही वेगवेगळे देखावे करताय, ह्यावेळी नेमका हा देखावाच असा करायचा हे कसं काय सुचलं तुम्हाला?
नाही, असं सुचण्यामागचं असं काही कारण नाही. दरवर्षी हाच उद्देश असतो की बाप्पाचरणी आम्ही वेगवेगळे देखावा तीर्थक्षेत्रांच्या प्रतिकृती साकारतो, जेणेकरून गणपतीच्या दर्शनाकरता येणाऱ्या भाविकांना त्या तीर्थक्षेत्रांचा एक माहिती समजावी, आपल्या हिंदू धर्मांबद्दलचं महात्म्य समजावं, हा त्यामागचा एक उद्देश असतो.
नक्कीच. खरं सांगायचं झालं तर हे होते स्नेहल धुरी आणि कोळी लोकांची जी देवी आहे हिंगलाई देवी, याचा हा जो हुबेहूब जसं हे आहे त्या पद्धतीने हा जो स्नेहल धुरी यांनी देखावा सादर केलेला आहे आणि हा देखावा इको फ्रेंडली आहे, हा बघण्यासारखा आहे. आणि मात्र गावातील ग्रामस्थांनी इथली जी लोकं आहेत ती मात्र फार गर्दी करतात हे पाहण्यासाठी. त्याचप्रमाणे इथे आपण यांच्या इथे जे काका आहेत त्यांच्याकडे आपण जातोय, ते सुद्धा एक आपल्याला आपल्या मालवणीमध्ये गाराणं घालणार आहेत. काका, कशा पद्धतीने गाराणं घालत?
हे आमची ज्यावेळी गणपतीची प्रतिष्ठापना होते त्यावेळी प्रत्येक गोष्ट ही गाराण्यानेच आमची सुरू होते आणि शेवट पण गाराण्यानेच होते. त्याप्रमाणे आता गाराणं सुरू करतो.
घाला आता गाराणं.
बा देवा गणपती महाराजा, आज तुझी सालाबादप्रमाणे तुझी प्राणप्रतिष्ठापना केलेली असा, काय येडीवाकडी सेवा चाकरी केलेली असा, त्याच्यात काय चूक अपराध झाला असेल तर मान्य करून घे महाराजा. आज जे नोकरी धंद्यानिमित्त बाहेर उतर असत त्यांचे सगळ्यांचं रक्षण कर महाराजा आणि अशी तुझी सेवा चाकरी करून घे महाराजा. काय चूक अपराध असलो तर पोटात घे महाराजा आणि सगळ्यांका चांगली बुद्धी दी. सगळ्यांचे नोकरी धंदो व्यवसाय जो असा तो आपलो असं त्याच्यापेक्षा मोठं हे करून तुझी अशी दरवर्षी सेवा चाकरी करून घे महाराजा आणि सगळ्यांका सुखी ठेव महाराजा.
नक्कीच. हे होते काका ज्यांनी आपल्याकडे मालवणीमध्ये गाराणं घातलं आहे. ही जी प्रथा आहे गाराण्याची आपल्या मालवणीमध्ये, ते त्यांनी गाराणं आता घालून दाखवलेलं आपण सर्वांनी पाहिलात. कॅमेरामन स्वराजसह गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi, Sindhudurga.